राज्यातील सर्व शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. यापुढे फक्त शनिवार आणि रविवारीच करावी लागतील अशैक्षणिक कामे. बघूया आजची बातमी सविस्तर. बघा, शिक्षकांना आता शनिवार रविवारीच असणार अशैक्षणिक कामे. गुणवत्ता वाढीसाठी शिक्षकांना आता अध्यापनाचेच काम, शैक्षणिक उपक्रमांचाही होणार कमी भार. सध्या शिक्षकांवर अध्यापनाशिवाय अन्य कामांचाच भार अधिक असल्याने गुणवत्तेवर परिणाम होऊन शाळांमधील पटसंख्या झपाट्याने कमी होत आहे. या पार्श्वभूमीवर आता शनिवारी शाळा सुटल्यावर व रविवारी शिक्षकांना अशैक्षणिक कामे दिली जाणार आहेत. 15 जूनपूर्वी या संबंधीचा शासन निर्णय काढला जाणार आहे. तत्पूर्वी अध्यापनावर परिणाम करणारे उपक्रम, सर्वे अशा बाबींचा अभ्यास करून अहवाल देण्याची जबाबदारी कोल्हापूर विभागाच्या उपसंचालकाला सोपवली आहे. लोकसभा, विधानसभेसह स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवेळी शिक्षकांना नेमले जाते. तत्पूर्वी प्रत्येक निवडणुकीवेळी घरोघरी जाऊन मतदार यादीनुसार मतदारांचा सर्वे करण्याची जबाबदारी देखील शिक्षकांवर सोपवली जाते. त्यात 15 ते 20 दिवस जातात. दुसरीकडे राज्य केंद्र शासनाच्या विविध महत्त्वाच्या सर्वेसाठीही, उदाहरणार्थ जनगणना, इतर सर्वे, शिक्षकांची मदत घेतली जाते. याशिवाय शिक्षण विभागाकडून वर्षभर 100हून अधिक उपक्रम राबविले जात असतात. दरवर्षी अनेक उपक्रम येत असतात. या सर्व उपक्रमांची माहिती जिओ टॅगिंगसह, व्हिडिओ, फोटोसह ऑनलाईन भरण्यास सांगितले जाते. त्यासाठी 4 ते 8 दिवसांची दिली जाते. त्यामुळे शिक्षकांना अध्यापनाऐवजी वरिष्ठ स्तरावरून मागितलेली माहिती भरण्यासाठी वेळ द्यावा लागतो. आता हा सर्व प्रकार कायमचा बंद होणार असून शिक्षकांना सर्वाधिक वेळ अध्यापनासाठी देता येईल असे नियोजन केले जात आहे. शिक्षकांना भरावी लागणारी माहिती माध्यमिक शाळांमध्ये लिपिक किंवा ग्रामपंचायत डेटा ऑपरेटर भरू शकतात का, हा पर्याय देखील पडताळून पाहिला जात आहे. ग्रामविकास विभागाला पत्रव्यवहार. जिल्हा परिषद, पंचायत समितीकडून सांगितली जाणारी कामे शिक्षकांना प्रत्यक्ष न बोलवता ऑनलाईन करावीत. दुसरा पर्याय म्हणजे शनिवार दुपारनंतर किंवा रविवारी शिक्षकांकडून ती कामे करून घ्यावीत. या दृष्टीने नियोजन करण्यासंदर्भात शिक्षण विभागाने ग्रामविकास विभागाला देखील पत्रव्यवहार केलेला आहे. बघा, सर्वात महत्त्वाचं आहे, 15 जून पूर्वी कमी होतील अशैक्षणिक कामे. शिक्षकांवर सध्या अध्यापनाच्या मुख्य कामाशिवाय अन्य कामांचाच भार अधिक आहे, ही वस्तुस्थिती आहे. कोल्हापूरचे शिक्षण उपसंचालक यांच्या अध्यक्षतेखाली अभ्यासगट त्यावर काय उपाय करता येतील यावर अभ्यास करीत आहे. शिक्षकांना यापुढे शनिवारी दुपारनंतर व रविवारीच अशैक्षणिक आणि शैक्षणिक उपक्रमासंदर्भातील माहिती भरण्याची कामे दिली जातील. 15 जूनपूर्वी शिक्षकांची बरीच अशैक्षणिक कामे कमी होतील असं सचिंद्र प्रतापसिंह शिक्षण आयुक्त यांनी सांगितलेलं आहे. तर बघू आता 15 जून नंतर आपले अशैक्षणिक कामे कमी होतात किंवा नाही. धन्यवाद मित्रांनो.